ही सध्याची पुण्यातली दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये सध्या आंदोलन केलं जात आहे. MPSC परीक्षा पुढे ढकलण्यात आल्यात आणि त्या विरोधात आता विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातली ही दृश्य सध्या आपण पाहतोय. पुण्यामध्ये विद्यार्थ्यांकडून आणि या सगळ्या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांना सुप्रिया सुळे यांनी भेट दिली आहे. परीक्षा पुढे ढकलण्यासाठी सध्या विद्यार्थ्यांकडून आंदोलन केलं जात आहे. पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या आंदोलन स्थळी खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली आहे. आता सुप्रिया सुळे यांच्याकडून या विद्यार्थ्यांना नेमकं काय आश्वस्त केलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुण्यामधल्या आंदोलनाची ही दृश्य आपण पाहतोय. MPSC परीक्षा पुढे ढकलाव्यात या मागणीसाठी सध्या पुण्यातले विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. पुण्यामध्ये MPSC विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काल रात्री सुद्धा खरं तर पुण्यामध्ये MPSC विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं आणि आज सकाळपासून सुद्धा या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी आता सुप्रिया सुळे दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. सुप्रिया सुळे यांनी या आंदोलकांची भेट घेतली, त्यांच्या मागण्या त्यांनी समजावून घेतल्या. त्यामुळे सुप्रिया सुळे आता नेमकी काय मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. MPSC परीक्षा पुढे ढकलाव्यात या मागणीसाठी सध्या पुण्यामध्ये MPSC विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. काल रात्री सुद्धा या विद्यार्थ्यांकडून आंदोलन करण्यात आलं होतं आणि आता पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. या आंदोलनाच्या ठिकाणी आता सुप्रिया सुळे दाखल झाल्याचं पाहायला मिळतं. सुप्रिया सुळे यांनी आता आंदोलकांना भेट दिल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये MPSC विद्यार्थ्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. काल रात्री सुद्धा या विद्यार्थ्यांनी परीक्षार्थींनी आंदोलन केलं होतं. पंचवीस ऑगस्टच्या आयोगाच्या परीक्षेमध्ये कृषी खात्याच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करावा, अन्यथा MPSC ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी करत हे आंदोलन केलं गेलंय. आणि त्याच दिवशी बँकिंग परीक्षा असल्यानं उमेदवारांना एका परीक्षेला मुकावं लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे MPSC परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली.
Zee चोवीस तास.